कोणताही विषय असो मी धावून जातो. मराठा आरक्षण आणि आंदोलनावर उदयनराजे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. मागील 5 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत उपोषण करायला बसलेले आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर त्यांचं उपोषण सुरू आहे. काही झालं तरी ओबीसीतून आरक्षण घेणार असा पवित्रा जरांगे यांनी घेतला आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव आझाद मैदानात येत आहेत. भाजप नेते आणि खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी मराठा आंदोलनावर मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यासोबतच उदयनराजे भोसले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विनंतीसुद्धा केली आहे. माझ्या पोटात असतं तेच माझ्या ओठात असतं. मी योग्य आहे तेच योग्य म्हणत असतो. माझी प्रकृती बरी नाही म्हणून मी आरक्षणाच्या ठिकाणी जाऊ शकत नाही. याआधी मी आंतरवालीला गेलो होतो. शासनाने लवकरात लवकर या आंदोलनावर तोडगा काढावा. जे आंदोलन करत आहेत त्यांच्या प्रमुखांसोबत बोलून लवकरात लवकर मार्ग काढावा. मला कालच डिस्चार्ज मिळाला आहे, त्यामुळे मी तिथे येऊ शकत नाही. माझं मुख्यमंत्री यांच्यासोबत अजून बोलणं झालेलं नाही. मात्र माध्यमांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना विनंती आहे, आंदोलनकर्त्यांसोबत बसून काय तोडगा काढता येईल ते पाहावं. मनोज जरांगे यांनी तब्येतीची काळजी घ्यावी असं आवाहन उदयनराजे यांनी केलेलं असून आंदोलकांना मूलभूत सुविधा शासनाने पुरवाव्यात असं सुद्धा उदयनराजे यांनी म्हटलेलं आहे. मी याआधी देखील कोणताही विषय असो, जे योग्य आहे त्याला योग्य म्हटलं आहे. कोणत्याही परिणामाला मी कधी घाबरलो नाही. माझी प्रकृती बरी नव्हती, परवाच मला डिस्चार्ज मिळाला आहे. याआधी मी आंतरवाली सराटीला गेलो होतो. मराठा आरक्षणाचा विषय असो किंवा दुसरा कोणताही विषय असो, मी धावून जात असतो. शासनाने लवकरात लवकर या सगळ्याच गोष्टींवर तोडगा काढावा. सरकारने आंदोलनातील प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी. माझी आणखीन एक विनंती आहे, जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्यासोबत लवकरात लवकर बसावं. तोडगा कसा काढता येईल आणि त्यातून लवकरात लवकर मार्ग कसा निघेल हे प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत, ते लवकरात लवकर झालं पाहिजे. माझं एवढंच सांगणं आहे. मनोज जरांगे यांनी तब्येतीची काळजी घ्यावी. उपोषणाला बसलेले लोक आहेत त्यांच्यावर देखील त्यांचा परिवार अवलंबून आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांची जी काही कमिटी असेल त्यांच्याशी बोलून लवकरात लवकर तोडगा काढावा. ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्यांना त्या पुरवाव्यात असंही उदयनराजे यांनी म्हटलेलं आहे.
माझी भूमिका जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या ओठात असतं. मी ह्या अगोदरसुद्धा कधी कुठलाही विषय असू दे, जे योग्य आहे त्याला योग्य मी म्हणत असतो. कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरत नाही. आणि वस्तुस्थिती जर म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो, म्हणजे उगीच काय कोण काय म्हणते, पण माझी प्रकृती बरी नव्हती. आता ह्या अगोदरच्या प्रत्येक ह्याला मी ॲडमिट होतो म्हणून मी जाऊ शकलो नाही. परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला.
नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना. ज्या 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 वेळेस कुठलाही असू दे, हे मराठा आरक्षणाचा विषय असू दे नाही तर कुठल्याही कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे ना, मी नेहमी धावून जातच असतो. केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे म्हणून मी म्हणजे गेलो नाही तर त्याचं कारण मी काय मी आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर ह्या सगळ्यांच्या ह्याच्यावर तोडगा काढावा. आणि या बाकीचे जे काय आहेत ते एक इंग्लिशमध्ये एक म्हणजे जाऊन दे, जास्त तपशिलात जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलक करणारा जे काही आंदोलक आंदोलन करतात आहे त्यांची जी काय जे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि लवकरात लवकर त्यातनं मार्ग काढावा.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात याबाबत किंवा तुमचं काही बोलणं झालंय याबाबत तोडगा काढण्याच्या संदर्भात?
मी सांगतोय ना, कालच डिस्चार्ज मिळाला, त्यामुळं माझं त्यांच्याशी तसं म्हणजे बोलणं झालं नाही, कारण की आता त्यांचंच एवढं सगळं ट्रोलिंग आणि हे आणि ते सगळं आता प्रत्येकाने, पण माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळ्या मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं, त्यातनं तोडगा कसा काढता येईल, ते कसं बसवता येतील आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेच, ते झालं पाहिजे.